चित्रपटातले चित्र आणि नाटकातले पात्र हे सारखे बदललेले आपण पाहतो आणि असंच काहीसं राजकारणामध्ये आपण अलीकडच्या काळामध्ये पाहिलेलं आहे. या दहा पंधरा वर्षामध्ये महाराष्ट्राचे राजकारण अगदी ढवळून निघाले. म्हणजे कोण कोणत्या पक्षात जाईल आणि कोण कुठे कधी कुणाला धोका देईल हे सांगता येत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे प्रतोद संजय राऊत जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, संपादक आहेत आणि शिवसेनेची बुलंद तोफ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आता ते काल परवा असं म्हणाले माध्यमांशी बोलताना की छगन भुजबळ जर शिवसेनेत असते, म्हणजे आत्ताच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत भुजबळ साहेब जर शिवसेनेत असते तर ते मुख्यमंत्री झाले असते. भुजबळ साहेबांनी शिवसेना सोडल्यानंतरचा जो कालखंड आहे तो आहे तेहतीस वर्षाचा. आता भुजबळ साहेब आहेत शहात्तर वर्षाचे. आता नाशिक जिल्ह्याचे हे भूमिपुत्र शिक्षणासाठी मुंबईत आले, इंजिनियर झाले. मात्र समाजकारण आणि राजकारण हे भुजबळ साहेबांना आवडायचं. आणि भुजबळ यांचं कुटुंब शेती करायचं आणि शेतीशी संबंधित जो काही भाजीपाल्याचा व्यवसाय तो भुजबळ कुटुंबाने केलेला आहे. अगदी वैखरीची वाट तोडून भुजबळ साहेब हे आज नावारूपाला आलेला आपण पाहतोय. पण भुजबळ साहेबांचे दोन रूप या ठिकाणी मी मांडणार आहे. या ज्या दोन भूमिकेमध्ये आज ते जात आहेत, ज्या फेजमधून भुजबळ साहेब जात आहेत तो आत्ताचा काळ आहे. परंतु भुजबळ साहेब कोण होते, अगदी थोडक्यात भूतकाळामध्ये भुजबळ साहेब कोण होते याचा आढावा आपण आता घेऊ. भुजबळ साहेब शिक्षणाच्या निमित्तानं मुंबईत आले, इंजिनियर झाले आणि व्यवसायाबरोबर त्यांनी समाजकारण केलं, राजकारण केलं. आपण राजकारणात आलं पाहिजे असं त्यांना वाटलं आणि युवा अवस्थेमध्ये त्यांना बाळासाहेबांचा महाराष्ट्र आणि मराठी विचार आवडला आणि त्या काळात शिवसेनेची स्थापना ही मराठी माणसासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती. आणि मग बाळासाहेबांच्या भाषणाला ते भारावून शिवसेनेमध्ये त्यांनी यायचे ठरवलं आणि ते शिवसैनिक झाले. एक सर्वसमावेशक चेहरा म्हणून महाराष्ट्रानं भुजबळ साहेबांचं नेतृत्व मान्य केलं. अगदी बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आणि शिवसेनेतला आक्रमक चेहरा अशी ओळख भुजबळ साहेबांनी स्वतःच्या अंगभूत मेहनतीवर आणि कठोर मेहनत घेऊन केली आणि त्यामुळं बाळासाहेबांचे अत्यंत आवडीचे शिवसैनिक म्हणून छगन भुजबळ यांची इतिहासामध्ये नोंद आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी भुजबळ यांचं नेतृत्व पुढं केलं. एकोणीसशे त्र्याहत्तरला ते मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक झाले आणि त्यानंतर काही कालावधीमध्येच विरोधी पक्षनेता म्हणून भुजबळ महाराष्ट्राला माहीत झाले. एकदा नव्हे तर दोनदा बाळासाहेबांनी भुजबळ यांना मुंबईचं महापौर केलं आणि सर्वसमावेशक शिवसेनेचा नेता म्हणून महाराष्ट्रात भुजबळ यांनी स्वतःची ओळख निर्माण करत करत शिवसेना वाढवली. दोन वेळा मुंबईतल्या माझगाव मतदारसंघाचे आमदार, अनेक वेळा राज्याचं विरोधी पक्षनेतेपद, अनेक वेळा विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद अशी विविध पदं भुजबळांनी भूषवलेली आहेत.
मात्र एकोणीसशे एक्क्याण्णवला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि भुजबळ यांच्यामध्ये टोकाचे मतभेद झाले आणि भुजबळ यांनी शिवसेना सोडली. एकोणीसशे एक्क्याण्णवला शिवसेना सोडल्यानंतर त्यांनी काँग्रेसचा पर्याय निवडला. मात्र शरद पवार हे काँग्रेसमध्ये होते, त्यामुळं ते शरद पवारांच्या मदतीनं काँग्रेसमध्ये गेल्याची त्यावेळी चर्चा होती आणि या चर्चेला खरं मूर्त स्वरूप मिळालं ते काँग्रेसमधून शरद पवार बाहेर पडल्यानंतर. जसं शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले तसंच छगन भुजबळसुद्धा शरद पवारांच्या हाकेला ओ देऊन त्यांच्या साथीला गेले. शरद पवारांनी काँग्रेस सोडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करण्यामध्ये म्हणजे जे प्रमुख संचालक होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापण्यामध्ये, त्यामध्ये छगन भुजबळ यांचं नाव अग्रक्रमाने आजही घेतलं जातं. आणि शरद पवार यांनीही त्यांच्या उंचीला साजेसं असं त्यांना आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, दोन वेळा महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद भुजबळ साहेबांना दिलं गेलं. म्हणजे दोन फेजमध्ये भुजबळ साहेबांच्या भूमिका आपल्याला पाहायच्यात. पहिली भूमिका जी होती शिवसेनेमध्ये, आता शिवसेनेमध्ये जात पात धर्म याला महत्त्व नाही, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा शिवसेना प्रमुखांचा अजेंडा होता आणि त्याच वाटेवर शिवसेना प्रमुख आणि त्यांचे शिवसैनिक आजही आपल्याला पाहायला मिळतात. मात्र अलीकडच्या काळामध्ये राजकारणात प्रचंड असे बदल झालेले आहेत आणि सोयीनुसार आता राजकारण सुरू आहे, हा भाग वेगळा आहे. मात्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जो कडवट शिवसैनिक आहे तो आजही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतो, अपवाद वगळता. शिवसेनेमध्ये भुजबळ असताना महाराष्ट्राचा नेता म्हणून भुजबळ यांच्याकडे पाहिलं जात होतं. अत्यंत आक्रमक चेहरा म्हणून भुजबळ यांनी शिवसेना वाढवली आणि आज जे भुजबळ आहेत ते आहेत ओबीसी नेते. म्हणजे शिवसेनेमध्ये असताना भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचे नेते होते. शिवसेना सोडल्यानंतर भुजबळ यांनी स्वतःचं व्यासपीठ असावं म्हणून महात्मा फुले समता परिषदेची स्थापना केली आणि त्यानंतर त्यांच्या पाठीशी एक ब्रीद लागलं आणि ते ब्रीद होतं ओबीसी चेहऱ्याचं. म्हणजे ओबीसी नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये भुजबळ यांना ओळख मिळाली ती अलीकडच्या काळामध्ये. सर्वसमावेशक नेता म्हणून भुजबळ हे शिवसेनेत होते. शिवसेना सोडल्यानंतर शरद पवार यांच्या साथीला आलेले भुजबळ हे ओबीसी नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्व परिचित झाले आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी शिवसेनेत असताना भुजबळ यांना मिळाली होती हे मला सांगायचे. पण जसं शिवसेना भुजबळांनी सोडली तसं ते राष्ट्रवादीत आले आणि त्यानंतर मग स्वतःचं एक व्यासपीठ त्यांनी उभा केलं. ती अपरिहार्यता होती असे आपण आपल्याला म्हणता येईल. मात्र भुजबळांनी शिवसेना सोडल्यानंतर ओबीसी नेता म्हणून त्यांची जी ओळख आहे ती आज महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे. आता शरद पवार यांच्याकडे आल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये वाद झाला, त्यांच्या दोघांमध्ये भांडणं झाली आणि पक्ष फुटला. आता या ठिकाणी खरी भुजबळांची कसोटी होती, परंतु जो पक्ष भुजबळांनी स्थापण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला त्याच पक्षाला म्हणजे शरद पवारांची साथ सोडली आणि त्यांनी अजित पवारांकडे जाणं पसंत केलं. आता अजित पवार गटाकडे ते का आले, त्याची काय कारणं आहेत, शरद पवारांना त्यांनी का सोडलं, याविषयी अनेक मतमतांतरे आत्ता व्यक्त होत आहेत. राजकीय तज्ज्ञांना असं वाटतं की भुजबळांचा हा निर्णय चुकलेला आहे, कारण भुजबळ हे अजित पवार गटामध्ये आल्यापासून त्यांचा वेळोवेळी अपमान केला जातोय, त्यांचं नेतृत्व थोडंसं बाजूला पडल्याचं चित्र आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा वाद आता सुरू आहे आणि त्यामुळं जरांगे पाटील वर्सेस छगन भुजबळ अशी लढाई आपण महाराष्ट्रामध्ये पाहिली. आता राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्या सरकारमध्ये छगन भुजबळ हे मंत्री आहेत, मात्र त्या अर्थानं त्यांचं नेतृत्व स्वीकारलं जात नाही हे आपण लोकसभेमध्ये पाहिलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भुजबळ यांना भारतीय जनता पक्ष, अजितदादा यांचा म्हणजे स्वतःचा भुजबळांचा पक्ष आणि एकनाथराव शिंदे यांची शिवसेना यांनी महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुका लढवल्या. मात्र भुजबळांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यामध्ये या लोकांनी नकार घंटा वाजवली आणि त्यामुळं भुजबळ अस्वस्थ आहेत अशी चर्चा आहे. आणि म्हणून संजय राऊत हे काल जे म्हणाले की भुजबळ हे शिवसेनेत असते तर मुख्यमंत्री झाले असते, मात्र या घटनेला आता तेहतीस वर्ष झालेत. आज भुजबळ अडचणीत आहेत, त्यांच्या मनामध्ये प्रचंड कालवा कालव सुरू असल्याचं जाणवतंय. ते रोज इशारे करतायत, मात्र थेट बोलत नाहीत. आता ते शिवसेनेत जातील का, तो पर्याय त्यांच्यासाठी खुला आहे, कारण शिवसेनेचे आणि त्यांचे मतभेद मिटलेले आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हयात असताना भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडले, त्यानंतर राणेसाहेब बाहेर पडले, राज ठाकरे बाहेर पडले. हे तीन प्रमुख नेते बाहेर पडल्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी या तिघांचाही अत्यंत खरपूस असा समाचार घेतलेला महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. भुजबळ आणि शिवसेना यांचं जे भांडण होतं, यांचा वाद होता, तो मिटलेला आहे. त्यामुळं ते शिवसेनेकडे जातील त्यात काही दुमत नाही, ते जाऊ शकतात. मात्र काही लोकांना असं वाटतं की भुजबळ यांनी शरद पवार यांची साथ सोडायला नको होती आणि त्यामुळं छगन भुजबळ हे आत्ता अस्वस्थ आहेत. इकडं आड तिकडं विहीर अशी द्विधा मनस्थिती सध्या छगन भुजबळ यांची आहे. ते मंत्री आहेत, सरकारचा एक भाग आहेत, परंतु त्यांच्या मनामध्ये जी कालवा कालव सुरू आहे आता त्यावर स्वतः भुजबळ काय उपाय शोधतात हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. लोकसंवाद.